त्यामुळं चांगलं काय आणि वाईट काय हे शंभर वर्षापूर्वी फार चौकस बुद्धीने तपासलं जायचं. एखादा वाईट वळणाला लागला तर समाज लगेच बोलायचा, हा जरा बिघडायला लागलाय म्हणून. पण आता कुणी कुणाबद्दल बोलत नाही, सगळ्यांच्याबद्दल गोड बोलणे, कितीही गुन्हे केलेले असले तरी त्याचा सत्कार आदर करणे, सत्तेवर बसलेल्या माणसाला जास्त नमस्कार करणे आणि आपलं साधून घेणे, एवढा कार्यक्रम आज नव्या पिढीत आपल्या सगळ्यांच्या मनात दिसतो. सत्तेच्या जवळ गेल्याशिवाय आपलं जमणार नाही अशी खुंगाटच बऱ्याच लोकांनी बांधलेली. आणि त्यांचं जे शेवटची वाक्य होती ती महत्वाची होती. आज राजकारण्यांच्याकडे आणि अधिकाऱ्यांच्याकडे सगळी संपत्ती एकवटायला लागली. याचा वेगळा अर्थ असा आहे की संपत्ती मिळवण्यासाठी राजकारणात आलेल्या लोकांची संख्या वाढलेली आहे. आणि ज्यावेळी मला आठवतं त्यांनी मग भाषणात सांगितलं, फुकट निवडून यायचे पूर्वी आमदार, आता थोडं तुम्हीच अंतर्मुख व्हा आणि या विधानसभेच्या निवडणुकीत कोणाचे किती खर्च झाले याचा अभ्यास करा. हंबर्डे तुम्ही पुढे सरकला, काय भानगड आहे? ते उत्साहानं पुढे सरकले, आपल्या व्यथा मांडतोय असं त्यांना वाटलं. तुम्ही सध्या ट्रान्झिटमध्ये आहे त्यामुळे मी तुमच्यावर काय बोलत नाही. पण हंबर्डे यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली, अनेकांनी लढवल्या, प्रत्येकाने. आता आमचे हेमंत पाटील तर खासदार होता होता विधान परिषदेत गेले. आमचे सुरेश वरपुडकर साहेबांनी निवडणूक लढवली, बऱ्याच लोकांनी इथं निवडणुका लढवल्या. पण निवडणुका लढवणं का अवघड व्हायला लागलंय? पक्ष कुणाचा हा फार महत्वाचा मुद्दा नाही, पक्षीय मुद्दा नाही आहे हा. पण विधानसभेला उभा राहणं हे आता फार अवघड झालेलं आहे. आणि विधानसभेला उभं राहायचं म्हटल्यावर तीस चाळीस कोटी रुपये खर्च करावे लागतात असं आता लोकांच्या मनात झालंय. कदाचित काही वर्षांनी जाहिराती द्याव्या लागतील, नगरपालिकेची निवडणूक आहे, कोणी उभा राहता का म्हणून. पक्षच जाहिरात द्यायला लागतील की आम्हाला उमेदवार नेमायचे आहेत, कोणी या. एवढी दहशत खर्चाची लोकांच्यावर बसायला लागलेली. आणि म्हणून आज समाज कुठल्या बाजूला चाललाय, ते जे त्यांची वाक्य वाचली ती त्यासाठी वाचली की मेरिट हा विषय मागे जायला लागलाय आणि धनदांडग्यांचं सरकार, मी सध्याच्या सरकारबद्दल बोलत नाही, लगेच ते गैरहजर लगेच सुरू गैरसमज सुरू होईल. संपत्ती असणारेच निवडणुकीत उभे राहतात आणि तेच खर्च करतात किंवा जी बाजू जास्त पैसे खर्च करते त्याचा विजय होतो, असा समज लोकांच्यात आता हळूहळू रूढ व्हायला लागलेला आहे. हे मित्रांनो, लोकशाहीसाठी घातक आहे. या देशामध्ये महात्मा गांधींचा देश आहे, या देशामध्ये येन केन प्रकारे सत्ता मिळवायची हा प्रकार देशात होता कामा नये. सर्व प्रकारे प्रयत्न करायचे पण आपल्याला सत्ता मिळवायची आहे, हे उद्दिष्ट ज्यावेळी समाजात काही लोकांच्या समोर राहतं त्यावेळी अनेक समाजात प्रश्न तयार होतात, त्याचा दुष्परिणाम हळूहळू दिसायला लागतो.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपच्या वाटेवर आहेत अशी चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. मात्र जयंत पाटील यांनी अनेकदा या चर्चेचं खंडन केलं आहे. त्यांनी ही शक्यता फेटाळून लावली आहे. मात्र जयंत पाटील यांनी काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीमुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार जयंत पाटील यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. जयंत पाटील हे मध्यरात्रीच्या सुमारास चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुंबईतील बंगल्यावर दाखल झाले. यानंतर साधारण तासभर त्या दोघांमध्ये बैठक झाल्याची माहिती समोर आली आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलं आहे. ही भेट नेमकी कशासाठी होती असा प्रश्न उपस्थित करण्यात येत असतानाच आता या भेटीवर जयंत पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. चंद्रशेखर बावनकुळे आणि माझी भेट झाली. या भेटीमध्ये सांगलीच्या काही महसूल प्रश्नावर मी त्यांना जवळपास दहा ते बारा निवेदन दिली होती. मी हे निवेदन देण्यासाठी त्यांची भेट मागितली होती. सात बाऱ्याचं संगणकीकरण केलं, सात बारा ऑनलाईन करण्यात आला आहे, पण त्याच्या दुरुस्त्या वेळेवर होत नाही. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हा प्रश्न भेडसावत आहे. त्याकडे मी महसूल मंत्र्याचं लक्ष वेधलं. यासोबत बरेच प्रश्न होते, त्या संदर्भात मी त्यांना भेटलो. सायंकाळी सहा वाजेची वेळ होती, मात्र त्यांचं हेअरिंग बराच वेळ चाललं. ते त्यांच्या निवासस्थानी पोहोचल्यानंतर मी तिथे गेलो, असं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. मी जेव्हा त्यांच्या घरी गेलो तेव्हा माझ्यासोबत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील होते, माझा स्टाफ होता. आमची विविध प्रश्नावर चर्चा झाली, असा खुलासा जयंत पाटील यांनी केला आहे.